सांग सांगाय तर जरा लाज की थोडी.
मी नाही काय लाजणार.
हा, असे असती वसून.
वाह क्या सीन है.
लग्न झालं मी बरंच काही पहिल्यांदा केले, म्हणजे जेवणामध्ये भरपूर डिशेस ज्या मी माझ्या मम्मीच्या इथे केल्या नव्हत्या ते इथे केले ते.
छान झाली मस्तपैकी, सेम मस्त टेस्ट येते. पण ह्याच्यामुळे मला चिकन बिर्याणीची आठवण आली.
हो हे गाईज, कशा आहात सगळे? मी पायल, माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर गाईज, मला खूप दिव म्हणजे खूप दिवस झाले मी मासे खाल्ले नव्हते आणि मम्मीकडे गेले होते तेव्हा तर माझ्या मम्मीने मला भरपूर सारे मासे दिले होते. नको नको म्हणलं तरी पण तिने प्रॉन्स दिले, म्हणजे कोळंबी कोळंबी दिली मला तिने आणि खूप जास्त दिली आहे. तर मी बोललं की आता मी काय करू, भाजी तर नको करायला की नाही का, काहीतरी नवीन करू. आणि आमच्या घरी नेहमी तुम्ही बघता ब्लॉगमध्ये की दरवेळेस चिकन बिर्याणीच बनते, इतर मटन बिर्याणी पण नाही बनत. प्रॉन्स बिर्याणी तर कधीच कधीच नाही बनवली इकडे सासरी माझ्या, कधीच नाही बनवली आहे, कारण की माझ्या सासूबाईंना मासे बनवता नाही येत आणि त्यांना मासे ते पहिले खातच नव्हते. जेव्हापासून लग्न झाले तेव्हापासून जास्त खातात आहे आणि लग्नाच्या आधीपासून एक वर्षापासूनच मासे खातात ते. तर मी म्हटलं की नाही का आता प्रॉन्स पण आहेत आणि मला खूप ब प्रॉन्स बिर्याणी म्हणजे कोळंबी बिर्याणी खाऊशी वाटते खूप दिवसापासून. तर म्हटलं चला आज आपण कोळंबी बिर्याणी बनवू मस्तपैकी. पहिल्यांदा एक्सपेरिमेंट करणार आहे मी कोळंबी बिर्याणीचा. तर let's go in my kitchen. चलो अभी म्हणजे किचन में म्हणजे चला आता माझ्या किचनमध्ये जाऊ आणि तयारीला लागते मी. आता किती वाजलेत? काय सायंकाळचे सहा वाजले ते आणि आता लागू तयारीला. कोळंबी बिर्याणी कशी होईल बघा तुम्ही ब्लॉग एंडपर्यंत. बघा माशाचा वास येते लय घरात.
तर हे बघा आमच्या घरात किती मासे आलेले आहेत.
यातले खाल्ले ते आम्ही तरी,
हे खाल्ले, हे खाऊन दोन दिवस खाल्लो आम्ही हे मासे.
हे मासे दोन दिवस खात होतो. ही चिलापी आहे, चिलापी. आणि ह्याच्यात ते ओली बोंबील खूप आहेत, खूप जास्त आहेत.
वास दिले.
वास येणारच ना मासे आहेत म्हणल्यावर. मला काय नाही वाटत. हे बघा ओली बोंबील आहेत, थोडंसं बर्फ पण होतं त्यात. आता मी त्याला नाही एका डब्यात ठेवलेत कारण की माशांचा फ्रीजमध्ये जाम वास येतो. ती खिडकी पूर्ण उघड रे जरा, दिसणार नाही जरा नीट.
तर खिडकी उघडलेली बघा तुम्ही.
<laughs> ये है आपला कोलंबी. कोळंबी जाम मोठे मोठे आहेत, पण हे केल्यावरती त्यात छोट.
साफ करणं महत्वाचं त्याला अजून.
हा मी साफ करणार आहे आता. चहा पिणार जरा. हे बघा माझी मम्मी एवढे देते मला मासे. लय दिवसापासून मासे खायचे होते.
लय दिवसात नाही एवढे मासे घरी आले. आधी आधी लग्नाच्या आधी आणायचे,
आधी नाही नाही लग्न झालं पण आणलेत की किती वेळा.
एवढे नव्हते आणले.
किती खोटं बोलतो रे बाबा. मम्मी बघ हा ब्लॉग बघ काय म्हणतोय.
खरंच माणसाने एवढं खोटं नाही बोलावं.
अच्छा, हमको सिखा रिया है।
हे बघा, हे मासे आहेत ना, ह्यातले आम्ही खाल्ले ते अर्धे, बोंबील आणि चिलापी.
हिनेच खाल्ले एकटीने. खोटं नको बोलू, खरं बोल. मी दोनच मोजून दोनच मासे खाल्ले.
देवा,
काल तर खाल्लेच खाल्लंच नाही काल तर.
दोन चार खाल्ले, चार चार खाल्ले.
हां, दोनच खाल्ले त्यातले.
कोळंबी साफ करते आता. आमच्या इथं लय प्रॉब्लेम झालाय मोठा, लाईट गेली आहे आणि लाईट कधी येणार माहित नाही. आता कोळंबी बिर्याणी करायला तर घेतली आहे. आता मी बिगर लाईटीची पण करणार आहे बिर्याणी, कशी तरी करणार आहे, पण त्याच्या आधी आता कोळंबी साफ करते. काय नाही होईल, दहा मिनिटामध्ये होईल, मला सवय आहे साफ करायची. आमच्या इथं आम्ही तर घरी
ती कशी साफ करायची सांगा मॅडम.
माहिती आहे, थांबा दाखवते आता. हे झाली एक साफ करून, आता तुम्हाला दाखव.
बोल तू आता तसं साफ दाखवतो तुम्हाला कसं.
हे बघा, ही आहे आपली कोळंबी. तर पहिली ह्याची मुंडीत अशी दोन बोटाने पकडायची, ती अशी काढायची, त्याच्यानंतर इकडून एक बोट टाकायचं आणि ह्याचा वरचा खवला काढून घ्यायचा आणि त्याच्यानंतर फक्त त्याची शेपटी पकडायची आणि त्याला असं ओढायचं. ही आपली कोळंबी साफ झाली आहे. आणि त्याच्या आतमध्ये एक दोरी असती, ती अशी काढायची. हे बघा निघली का घाण, ती त्याच्या पोटातली घाण असते, ती काढायची. झाली, लय सिंपल आहे. तुला पण येऊ शकते, करतो का? करूया. आता पहिल्यांदा करणार आहेत आमचे हे कोळंबी साफ. बघू आता जमतंय का. दाखव इकडे, दाखवून करा जरा. वास येतोय, हात लावायला पण हे व्हायला लागले. दाखव हात दाखव. काय नाही होत रे, मासे खाताने तर लय भारी वाटतं. तसं नाही, दोन बोटांनी मुंडी सगळी उपटून काढायची त्याची.
दुसरं घेतो दुसरं घेतो.
असं काय नाही, सगळं तसंच आहे.
नाही, हा निघला.
अख्खं देशील फेकून. का होईल का आजचे दिवस? लाईट याचा करायला लागली, आली लाईट.
हम्म, आली.
ये होते का साफ?
अरे का ना कसं करायचं ते दाखव परत.
थांबा मी सांगते.
शी.
खायला तर लय आवडतं, करायला नाही आवडत. मुंडी आहे ना, ही सगळी घाण अशी बोटाने काढायची हो. हे बघ, ही पिशवीत टाकली आता घाण. असं हे वडायचं आणि हे इथून असं वडायचं, झालं. लाईट किती याचा करायला लागली बघितलं ना. हे असं मुंडी काढायची, हे असं करायचं आणि हे असं करायचं, हे असं करायचं आणि हे असं आणि शेपटी अशी वडायची, झालं.
कसं कसं? हम्म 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 परत एकदा दाखव.
असं
कळलं नाही मला रे.
हे बघ असं, हे बघ, हे असं काढायचं आणि शेपटी वडायची, आणि हे जर राहिलं तर हे असं हाताने काढायचं.
हम्म. हम्म. नीट दाखव, नीट दाखव.
मला माहिती आहे असं बोलून बोलून माझ्याकडे सगळं साफ करून घेणार आहे.
बड़ा हरामी हो बेटा।
कळलंय मला तुझा प्लॅन चांगलाच.
थांब माझा मी बघतो. थांब.
राहून दे, आपल्याकडे टाइम नाही टाइमपास करायला. तर गाईज मी पटकन आता ना साफ करते कोळंबी आणि लवकर बिर्याणी करायची तयारीला लागते. लाईटीचा भरोसा नाहीये, पण आता मी काहीतरी करून जुगाड बिर्याणी करणार आहे.
Two thousand years later.
आठ वाजता लाईट आली आमच्या इथं आणि आता मी तयारी करणार आहे. म्हणजे काय झालं माहिती का, लाईट जर लवकर आली नसती तर मग मी प्लॅन कॅन्सल करून उद्या सकाळी करणार होते, पण आता लाईट आली आहे तर म्हणलं आता हाय आठच वाजले, ते दहा वाजेपर्यंत झाली तरी काही विषय नाही, दहा वाजता पण जेवू शकतो आम्ही, <laughs> आहे ना. हां, म्हणून आता मी लगेच करायला घेणार आहे. तोपर्यंत बाकी सगळी तयारी करते. तुम्हाला आता दाखवते नंतर की मी काय काय तयारी केली. हे बघा कोळंबी सोलली मस्तपैकी. आता ह्याला मॅरिनेट करणार आहे पहिलं तर, पण सगळ्यात पहिले मी कांदा कापणार आहे. कांदा मग अशी कापला पाहिजे होता, पण लाईटीचा भरोसा नव्हता ना, म्हणून नाही कापला. आता मी पहिलं तर कांदा काप. तर गाईज आता मी आहे ना कोळंबी मॅरिनेट करणार आहे. तर इकडे दाखवते, हे बघा, हे मस मसाले घेतलेत. काश्मीरी लाल पावडर, ही काश्मीरी लाल पावडर घेतली आहे. शाही बिर्याणी मसाला घेतला आहे, हा गरम मसाला आहे आणि ही धना पावडर आहे. आता ही मी माझ्या हिशोबाने घेतली आहे, जसं नाही का लागते आमच्या फॅमिलीला तिखट वगैरे तसं. तर आता सगळ्यात पहिलं तर हे टाकणार त्यात हे मसाले. बघू अंदाजाने मी जास्त पण टाकू शकते, कमी पण टाकू शकते. लिंबू टाकणार आहे मी. बिर्याणी सारखीच करणार आहे, जसं आपण चिकन बिर्याणी करतो ना तशी, कारण की कोळंबी बिर्याणी म्हणजे त्यात फक्त कोळंबी <laughs> चेंज होती, बाकी सगळी प्रोसेस सेमच असते. एक लिंबू टाकलं पिळून, त्याच्यानंतर आता मी टाकते हळद आणि त्याच्यानंतर अद्रक लसूण आणि हिरवी मिरची आहे ना त्याची पेस्ट, कोथिंबीर पुदिना भरून भरून टाकते. एक नंबर चव आहे ती पुदिन्याची. आणि हा मी तळून घेतलेला कांदा टाकणार आहे आता. थोडा ठेवते वरती मॅरिनेट करायला, जेव्हा आपली बिर्याणी झाली ना त्याच्यानंतर हे मॅरिनेट करायला ठेवणार आहे. आणि दही दही टाकणार आहे.
सेम प्रोसेस आहे.
सेम प्रोसेस चिकन बिर्याणीची आणि ह्याची, कारण की तुम्हाला सांगितले पहिले पण फक्त चिकनच्या जागी कोळंबी आहे. आता हे सगळे मिक्स करते. आता हे मी ना दहा मिनिटं ठेवणार मॅरिनेट करायला. जरी मिरचीने तिखट झाला असेल तरी त्यामध्ये दही आणि टोमॅटो टाकतोय ना, आणि लिंबू पण पिळलंय म्हणून एवढं तिखट नाही होणार, म्हणजे मीडियम बरोबर होईल आपलं. कोळंबी बिर्याणी मी पहिल्यांदा करते. लग्न झालं मी बरंच काही पहिल्यांदा केले, म्हणजे जेवणामध्ये भरपूर डिशेस ज्या मी माझ्या मम्मीच्या इथे केल्या नव्हत्या त्या इथे केले ते, आणि त्या सगळ्या चांगल्या झाल्या काय ना.
मम्मीला माहीत नाही आम्ही बिर्याणी करणार आहे म्हणून. मम्मी वाटलं कालवण करणार आहे, तर आल्यावर बघल. ती गेली मग मावशीकडे. मम्मी मावशीकडे आता जाऊन आली की कळेल तुम्हाला पण. तर तोपर्यंत तुम्ही प्रोसेस बघितलेली काय नॉर्मल प्रोसेस आहे जी बिर्याणीला असते ती प्रोसेस आहे. मी सांगतो तुम्हाला, पाहिलं ऐकू नका तुम्ही.
मैंने कुछ पूछा?
पूछा मैंने कुछ?
ह्यानंतर आम्ही ना ह्यानंतर बहुतेक पाणीपुरी चॅलेंज करू आपण मम्मीचा आणि पायलचा. चलेल, ठीक आहे. पाणीपुरी चॅलेंज केल्यानंतर मग लव्ह स्टोरी पार्ट टू करू. तर तुम्ही आमची व्लॉग बघतात त्यासाठी खूप खूप आभार.
कोळंबी मॅरिनेट होते तोपर्यंत मी इथे तेल गरम करते आणि हा जो कांदा टोमॅटो आहे तो चांगला फ्राय करून घेते. आणि इथे ठेवले मी तांदूळसाठी पाणी उकळाय गरम करायला ठेवले. याला उकळी आल्यावर ह्याच्यात टाकायचे तांदूळ. अजून पाणी टाकणार ह्याच्यात, पण त्याच्या आधी मी टाकते कांदा आणि टोमॅटो. हे गेले माझे कांदा. हे बघा कांदा टोमॅटो चांगला हे झालंय, शिजलाय त्याच्यामध्ये. आणि आता मी टाकणार आहे हे आपला प्रॉन्स मसाला ह्यात ॲड करणार आहे आणि चांगला त्याला शिजवून घेणार आहे. हे बघा आपला कोळंबी मसाला आता हा शिजू शिजवून घेणार आहे मी चांगला एकदम नाही का स्मूथली. आणि त्याच्यानंतर आता मी आता इथं पाणी उकळायला लागले असं वाटतंय थोडंसं. हे बघा बुडबुड यायला लागलेत. पाणी उकळेल त्याच्यानंतर मी टाकणार त्यात तांदूळ. जाम भारी वासायला लागलाय कोळंबीचा आणि मला असं वाटतंय की टेस्टीच होणार आहे. सो वाट बघते कधी होईल ते. तर आता बघा मी आहे ना हे गरम पाणी व्हायच्या आधी त्याच्यामध्ये टाकणार आहे लवंग, मिरी, तेजपत्ता, अजून ते हे फूल ते माहीत नाही काय बोलतात, इलायची, मोठी इलायची, ही वाली मोठी इलायची टाकणार आहे. आणि ते पाणी उकळल्यानंतर सगळं परत आणि ते पाणी उकळल्यानंतर जेव्हा भात म्हणजे पाणी उकळल्यानंतर मग परत त्यात भात टाकणार आहे. मग त्याला भात शिजवून घेणार आहे, जसं मी बिर्याणीला केलं होतं तसं सेम. आणि आता मी बसते जरा वेळ, कारण की आपला भात शिजायला थोडा वेळ आहे. कोळंबी तर शिजली आहे कधीच, पण मी तरी पण थोडं पाणी नाही का आटवते, कारण की कोळंबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळं मी थोडंसं पाणी म्हणलं नाही का नको पाणी म्हणून थोडंसं पाणी आटवायला ठेवलं आता. आणि तांदूळ शिजला की मी लगेच बिर्याणीला दम देणार आहे. माझ्या तोंडाला पाणी सुटायला लागले, बाकी काही नाही. आणि बाजूला कार्यक्रम पण आहे, तर त्याच्यामुळे मी आता पटपट बोलतीये. सो आता तुम्हाला दम देताना दाखवते नंतर. हे बघा गाईज, मस्तपैकी भात पण शिजलाय आणि आपली ग्रेव्ही पण रेडी आहे. आता मी थर लावायला घेणार आहे याच पातेल्यामध्ये. बघा एवढं पातेलं एवढं मोठं, तर त्यात आता मी थर लावते, फायनल झाल्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा हे जे मी मगाशी ठेवलं होतं ना, हे जे मगाशी ठेवलं होतं कोथिंबीर, पुदिना आणि कांदा, आता थर लावून झालाय माझा. आता मी त्याच्यावरती मॅरिनेशन करणार आहे, सॉरी आता मी त्याच्यावरती मस्तपैकी सजवणार आहे ह्याच्याने. मम्मीची ना आमची भांडणं झाली आहे, मम्मी ओरडायला लागली की तुम्ही कंटेंट करत नाही. हे बघा मम्मीने काय सांगितलं होतं की आपण कंटेंट करायचे म्हणून, ठीक आहे. मम्मी दिवस दुपारची असलीच झोपती ना, आवाज पण नाही लागत मम्मीला, आणि जरा पण आवाज आला ना
आणि व्लॉगबद्दल म्हणती, हेच व्लॉग काय करताय असले जेवायचे नसले.
हा मम्मी म्हणते नुसते खायचे ब्लॉग करता, आणि मग कंटेंट तर करत करायला येत नाही, आणि जेव्हा कंटेंट करायचे असते तेव्हा एकदम ढाढूर झोपतात आणि आवाज पण भांड्याचा चालत नाही. बघा हे असं असतं का?
सांग सांगाय तर जरा लाज की थोडी.
मी नाही काय लाजणार.
हा, असे असती वय सून.
एवढे सून चांगलं चांगलं बनवून चारते की.
मला सांगते, मला सांगते मी डायरेक्ट झोपते म्हणून. चांगला कंटेंट करा, चांगलं फिरा हिंडा, काहीतरी दुसरं दाखवा. नाही घरातलं
हो
फिरायला तर पाठवत नाही, फिरायला पण पाठवत नाही.
काय दाखवा म्हणते सारखं. हा, लोक बोर होतील, लोक बोर होतील नाशाने.
बघा आता, आता कबूल केलं.
तुमचे काय म्हणतात त्याला, सबस्क्राईब काय म्हणतात रे,
नाही मला माहिती काय म्हणतात.
सबस्क्रायबर्स ऐका इकडं बघ. आता हे बघा, हे बटर आहे ना, बटर टाकते मी ह्याच्यात.
सबस्क्रायझर. हम्म
बोल काय म्हणते तू?
चांगला कंटेंट बनवा, चांगलं बनवा, लोकांना कॉमेडी दाखवा.
हे चांगलंच आहे की मग. कोळंबी बिर्याणी.
अरे दाखवायची कधी कॉमेडी? घरात कोण माणसंच नसतात बोलायला, कोणाच्यावर कॉमेडी करायची?
आमच्या बघा पप्पा तर ब्लॉग मध्ये येत नाही, पप्पाला लाज वाटती. मम्मी येते पण मम्मी दुपारची झोपती, त्याच्यामुळे विषय सगळं होतोय. पण आता आम्ही करणार आहे, मम्मीने ठरवलंय आता मी दुपारची झोपणार नाही, आता आपण कंटेंट करायचं. ठीक आहे, ते झालं सगळं. आता बिर्याणीकडे येऊया. जशी प्रोसेस चिकन बिर्याणीला असती तशीच मी याला थर लावून घेतलाय आणि त्याच्यानंतर बटर टाकलंय. आणि आता मी टाकणार आहे थोडा कलर टाकणार आहे, पण ते दाखवत नाही आता, डायरेक्ट जेवताना दाखवते आता. मस्तपैकी वास तर असला सुटलाय ना, तोंडाला पाणी सुटलंय. आता मी डायरेक्ट दाखवते खातानी रिव्ह्यू. Bye bye.
हे बघा काय खायला लागले बघा.
माझ्या विहीनबाईंनी पाठवलेत आंबे आमच्यासाठी, त्यांच्या मुलीसाठी पाठवले, ते आम्ही खातोय.
हो मगाशी पण मी तेच बोलले ब्लॉग मध्ये, मी बरोबर बोललोय.
नाही आहे, मम्मी बोलली मला नाही,
नाही बघ मग मी पण तेच बोलली. नाही नाही थांबा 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 थांबा.
मम्मीला माहितीये मी एवढं खाऊ शकत नाही.
तर हे बघा मगाशी पण मी तेच म्हणलो होतं की बाबा तिच्यासाठी पाठवलंय पण आम्ही खातोय, असा विषय झालेला आहे.
ह्या हे बघा आता यांच्या दोघांपेक्षा मी बुटके. आता कॅमेरा असा वर धरल्यावर मला असं नाही बघायला लागत.
तर मला माहित पण नाही एवढं दिसते का नेमकं आपण येत, काय माहिती मला सवय नाही असं कॅमेरा पकडायची.
हा, दिसते का मी? हा, आणि मग असा धरतात कॅमेरा, मग मला म्हणतात की दिसत नाही, दिसत नाही.
फ्रंट कॅमेरामध्ये दाखव, फ्रंट कॅमेरामध्ये.
आता एवढं हे आता हे दिलंय तिच्या आईने पाठवून तिला, एवढं
तिला नाही हा, सगळ्यांना दिलंय, सगळ्यांना.
हे एवढं दिलंय, एवढं. आता हे काय ती खाणार आहे का एकटी? सगळे आम्हीच खातोय. इकडे या, या दाखवते तुम्हाला.
अरे
हे एवढे आंबे माझ्या सुनबाईच्या आईने दिलेत. हा, आता हे आंबे तिने आम्हाला ठेवले आणि वरती जाऊन झोपा काढते. या तुम्हाला दाखवते, या या.
फ्रीजमध्ये काय
हा एवढा डबा भरून मासे दिलेत, एवढा डबा भरून मासे दिलेत रोज खा म्हणून. आता ती एकटी रोज खाणार आहे का?
देवा,
तर तिला दिलेत, पण ते आम्ही खातोय आता सगळं.
तुम्हाला पण दिले ते, मला एकटीला नाही दिले ते. माझी मम्मीला माहिती मी एवढं कधी खाणार नाही, पण मी खाते एवढं, पण तरी पण मम्मी म्हणली सगळ्यांना आवडलं तर सांग, अजून पाठवते. बघ बघ, अशी बोलली मम्मी मला.
मला पायल दुपारच म्हणली की मला माझ्या मम्मीने मला पाठवलंय, मला खायला भेटत नाही म्हणून मला पाठवलंय.
अरे देवा, तो गाईज, या जेवायला. हे बघा, फायनल लुक बिर्याणीचा. आता ताटात वाढल्यावरच कळणार आहे. पहिले मी वाढते. बघा. संपाय लागली. मी म्हटलं थांब जरा रिव्ह्यू घेऊ, तोपर्यंत खातोय पटापटा. आवडली? कशी झाली? खरा खरा रिव्ह्यू दे, खरा खरा.
म्हणून संपली एवढी. छान झाली मस्तपैकी, सेम मस्त टेस्ट येते. पण ह्याच्यामुळे मला चिकन बिर्याणीची आठवण आली.
पण त्या चिकनच्या जागी को- कोळंबी खा.
कोळंबी त्यामुळे.
कोळंबी मटणासारखी लागते पण, है ना?
हम्म. मसाला वगैरे मस्त दिसते, टेस्ट लागते.
वल्ला सोडा आहे.
काय?
वल्ला सोडा.
नाही, कोळंबी. कशी लागते मम्मी? मम्मी पहिल्यांदा खाते ना?
येस.
आणि सोनू पण पहिल्यांदाच खातोय.
ठीक आहे.
खरं सांगा कशी लागते?
झाली छान छान छान.
मस्त. आता मी खाते.
कॅमेरा ठेवला.
हम्म?
तो गाईज, चला मी आपला कोळंबी बिर्याणीचा ब्लॉग इथंच एंड करते. I hope की तुम्हाला ब्लॉग आवडला असेल आणि माझी सिम्पल रेसिपी पण आवडली असेल. तर गाईज, कमेंट करा नक्की आणि तुम्ही पण अशी कोळंबी बिर्याणी बनवा. तर गाईज, बाय बाय. असंच सपोर्ट करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब पण करा. Bye bye.